अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिचे व्हिडिओ व फोटो व्हायरल करण्यासह संबंधांबाबत सामाजिक बदनामी करण्याची धमकी देऊन तिच्याकडून साडेतीन लाख रुपये घेतल्याचा धक्कादायक प्रकार एप्रिल ते सप्टेंबर दरम्यान घडला होता. याबाबत पीडितेने दिलेल्या फिर्यादीवरून एका युवतीसह चार जणांविरुद्ध शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. मुलीच्या फिर्यादीनुसार संशयित हितेश सुनील पाटील, राहणार पित्रेश्वर स्टॉप, शिरपूर याने युवकाने तू मला आवडतेस असे म्हणून तिच्याशी प्रेमसंबंध प्रस्थापित केले. तिला चारचाकी वाहनातून मुंबई आग्रा महामार्गावरील एका हॉटेलमध्ये नेले. तिथे तिच्यावर अत्याचार केला. त्यानंतर त्याने शारीरिक संबंध ठेवण्याच्या मागणीस तिने नकार दिला. त्यामुळे आपली एकत्र छायाचित्र व व्हिडिओ व्हायरल करेल, तुझ्या घरच्या लोकांना दाखवेल अशी धमकी देऊन त्याने मुलीकडून एक लाख ऐंशी हजार रुपये घेतले. हितेश आणि मुलीच्या संबंधांबाबत सार्वजनिक बदनामी करू अशी धमकी देऊन संशयित रोहित शेटे, राहणार शिरपूर याने वीस हजार रुपये, वेदांत विलास गुजर, राहणार वकील कॉलनी, शिरपूर याने पंच्याऐंशी हजार रुपये व शहरातील आदर्श नगरमधील एका युवतीने चौसष्ट हजार रुपये घेतले. हा प्रकार सात एप्रिल ते वीस सप्टेंबर दरम्यान घडला. चारही संशयितांविरुद्ध शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. उपनिरीक्षक संदीप दरवडे तपास करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.